नमस्कार मित्रांनो, या TheLawDesk या तुमच्या चॅनलमध्ये, या आपल्या चॅनलमध्ये आप तुमचं फार फार स्वागत आहे. तुमच्याकडनं जो रिस्पॉन्स येतो त्याबद्दल फार फार आभारी आहे आणि माझं एवढंच म्हणणं आहे की तुमचं असेच प्रेम जे आहे ते सदैव ह्या चॅनलवर असू द्या. आणि ह्याच्यानंतर आपण स्टार्ट करतोय आजचा विषय. आजचा विषय अतिशय इंटरेस्टिंग आहे. आपण गेली दोन तीन जे दोन एपिसोड झाले, तीन एपिसोड झाले, त्याच्यामध्ये आपण रिकव्हरी एजंट याच्याबद्दल बरीचशी माहिती जी आहे ती प्रेझेंट केलेली आहे. मी तुम्हाला त्याची सांगितलेली आहे आणि त्याची त्याबद्दल तुम्ही बरेचसे कमेंट वगैरे मला पाठवलेले आहात, त्याबद्दल फार फार आभारी आहे. आता आजचा जो विषय आहे तो अतिशय नाजूक विषय आहे, जो आपल्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे कर्ज, लोन, लोन, लोन. आता जर आपण असं बघितलं की loan हा जो विषय जो आहे तो सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, अतिशय महत्त्वाचा विषय आहे.
Bands cash for direct deposits, direct deposits, direct deposit. I need a hundred bands cash or direct deposit.
त्या आयुष्यात ह्या loan जे आहे आज आपल्याला भारतामध्ये एकही व्यक्ती भेटणार नाही आहे.
I take out what I put in and then I flip my profit. I
शक्यता फारच कमी आहे की ज्याच्या ज्या व्यक्तीवर आजही लोन नाही आहे. लोन प्रत्येक व्यक्तीवर आहे, लहान मोठं छोटं, लहान इन्व्हेस्टमेंट असते, गा-, गाड्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट असते, सिक्युअर्ड लोन असतं, अनसिक्युअर्ड लोन असतं, अशा बऱ्याच प्रकारचे लोन जे आहेत. हा जो लोन जो प्रकार आहे हा अतिशय महत्त्वाचा गंभीर विषय आहे आणि याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. लोनबद्दल आपण जर प्रकर्षाने दिसत असतात की लोनमुळे जे आहे ती अशी आग आहे की जी आग संपूर्ण आयुष्य बर्बाद करते. माणसाच्या आयुष्याचा संपूर्ण वाट ह्या कर्जामुळे लागत असते आणि अशी बरीच लोकं आहेत की ज्यांचे गळ्यापर्यंत लोन जे आहे ते झालेलं असतं, परंतु ते काही हालचाल करू शकत नाही. या संदर्भात हा जो व्हिडिओ जो आहे मी तुम्हाला आमच्यासमोर रिप्रेझेंट करतोय. व्हिडिओ हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांनी याच्यावर कमेंट करा, लाईक करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, एवढीच माझी विनंती आहे. आता जे प्रकार आहे ते नॉर्मली मगाशी तुम्हाला जे बोललो ते लोन जे आहे ते आहेत personal loan, home loan, secured loan, unsecured loan, अशा बऱ्याच प्रकारचे लोन आहेत आणि कार लोन. हा व्हिडिओ मी आज जो बनवलेला आहे तो स्पेसिफिकली आहे ई एम आयसाठी credit card, personal loans, business loan ह्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे आणि हा महामार्ग जो आहे तो तुमच्यासमोर मी, अ, अ, प्रेझेंट क-, करतो आहे. आणि ह्याच्यावर ह्या लोनवर सोल्युशन काय आपल्याकडे, आपल्याकडे ह्या लोनवर सोल्युशन काय आहे याच्याबद्दलचा विचार जो आहे तो आपण सर्वस्वीय चर्चा जी आहे त्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. लोन आहे, बरोबर आहे, एखाद्या व्यक्तीवर लोन आहे, माझ्यावर लोन आहे, तर मी सर्वात अगोदर काय करणार की बाबा लोन किती आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रेट इंटरेस्ट किती आहे, त्याचं टेन्युअर किती आहे, त्याचं ड्युरेशन किती आहे, तो कधी आपल्याला कधीपर्यंत तो क्लिअर करायचा, ह्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या विचारामध्ये क्लिअर असणं फार गरजेचं आहे. पुढे त्याच्यानंतर हे लोन कसे क्लिअर करायचे, परतफेड कशी करायची, ह्याचा विचार जो आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत.
आता बेसिकली जर बघितलं तर समजा आता आता माझ्यावर उदाहरणार्थ माझ्यावर होम लोन आहे, कार लोन आहे, पर्सनल लोन आहे, सिक्युअर्ड लोन आहे, क्रेडिट लोन आहे, असे जर लोन असतील तर मला हे सर्वात पहिलं बघावं लागेल की हे जे लोन माझे कधी कधी मी घेतलेले आहेत आणि किती ते क्लिअर केले, किती रिपेमेंट केले, किती बाकी आहे, त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट किती बाकी आहे, त्याचा टेन्युअर किती बाकी आहे, हे स्पेसिफिकली आपल्या माइंडमध्ये क्लिअर करण्यासाठी ते आपण कुठेतरी एका डायरीमध्ये किंवा तुमच्या कम्प्युटरमध्ये, पी सीमध्ये, पर्सनल पी सीमध्ये ते लिहिलेलं असावं, ते त्याचा डेटा जो आहे तो मेंटेन असावा. त्यामुळे काय की आपले भविष्यातले प्लॅन्स आहेत ते प्लॅन्स आपण शांतपणे विचार करून त्याची पुढचे मार्ग काढून त्या प्लॅन्सपर्यंत ते प्लॅन यशस्वी करण्यासाठी, ते प्लॅन सक्सेसफुल करण्यासाठी प्रयत्न करणार करू. म्हणजे काय असतं की व्यक्ती लोन घेतो, लोन घेतल्यानंतर विचार करतो की काय करायचं, लोन लोन तर घेतलेलं आहे, हां बाबा आज नाही तर उद्या ते क्लिअर होईल. परंतु परंतु हा जर मी लोन घेतलेला आहे तर माझं हे पहिलं काम आहे, पहिलं कर्तव्य आहे की माझं लोन किती बाकी आहे, त्याचा बॅलन्स किती आहे, त्याचं रिपेमेंट किती आहे, असं ते त्याचं ती जी माहिती जी आहे ते आपल्या माइंडमध्ये क्लिअर असणं फार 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 गरजेचं असतं. आणि सगळ्यात पहिले जर महत्त्वाची गोष्ट मी जर सांगायचं म्हटलं तर माझं हेच म्हणणं आहे की आपण सगळ्या या लोन्समध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या लोन्समध्ये आहे, क्रेडिट लोन आहे, कार लोन आहे, पर्सनल लोन आहे, सेक्युर्ड लोन आहे, अनसेक्युर्ड लोन आहे, होम लोन आहे, याच्यामध्ये सगळ्यात पहिले एखाद्या मित्रांचे कोणाचे पैसे घेतलेले असतील ते पैसे, माझं एवढंच म्हणणं आहे की सुरुवातीला नॉर्मली असं म्हटलं जातं असं म्हटलं जातं की जे स्मॉल लोन जे आहेत, स्मॉल लोन जे आहेत आपण त्याला स्नो बॉल मेथड म्हणतो. स्नो बॉल मेथड ही जे छोटे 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 जे असतात ना ते आधी क्लिअर करावे. कोणाचे देणं घेणं असेल क्लिअर करून टाका. ह्याच्यामध्ये काय असतं, आपला सेल्फ रिस्पेक्ट राहतो समोर. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता आपण जो विषय विचार करतोय तो snow ball method, snow ball method जे आहे ह्या स्नो बॉल मेथडमध्ये आपण छोटे छोटे लोन जे आहेत ते पहिले क्लिअर करावेत आणि त्याच्यानंतर मग आपण मोठे मोठे हे क्लिअर करावेत नॉर्मली. पण काय असतं की आपण मोठा जर आपण डायरेक्ट असा उडी मारायला गेलो, ते लोन क्लिअर करायला गेलो तर समजा ते जर डिसबॅलन्स झालं तर अतिशय मोठा प्रॉब्लेम होतो. मग छोटे छोटे लोन जे असतात की नाही, जे एका बादली भरलेली आहे, बादलीमध्ये हे तुमचे बादली म्हणजे तुमचं इन्कम आहे, तुमचं इन्कम आहे, बादली एक बादली आहे. उदाहरणार्थ एक फॉर एक्झाम्पल एक बादली आहे, त्याचे त्याचं पै ती बादली भरलेली आहे, तेवढं तुमचं एक मंथली इन्कम आहे, इयरली इन्कम आहे. आणि अशा परिस्थितीत काय असतं, लोन जे अशा गोष्टी आहेत त्यांना असलेल्या त्या बादलीनं असलेले छोटे छोटे छिद्र असतात की जे पाणी हळूहळू हळू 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 कमी करतात, इन्कम हळूहळू कमी करतात. त्यासाठी त्यातला एक एक छिद्र क्लिअर करण्यासाठी तुम्ही छोटे छोटे जे लोन असतील ना ते आधी क्लिअर करावे आणि त्याच्यानंतर मग जे फोटे जे मोठे लोन आहेत, जे मोठे लोन आहेत त्याच्या त्याकडे आपल्याला सगळ्यात पहिलं महत्त्वाचं जे आहे ते कर्ज लोन याचा विचार करत असताना सगळ्यात पहिलं महत्त्वाचं जे आहे ते आहे की जो खर्च जो आहे आपला जो रेग्युलर खर्च होतो त्याच्यावर तुम्हाला कंट्रोल करावा लागेल. त्याच्यावर ज्यावेळी तुम्ही कंट्रोल कराल तेव्हा ती सेव्हिंग होईल आणि तीच तुमची सेव्हिंग जी आहे ती तुम्ही कर्ज परतफेडीसाठी वापरू शकता. आता खर्च खर्च जो आहे त्या तो आपण कट करण्यासाठी तुम्हाला तलवार वापरली जावी. मला माझं एवढंच म्हणणं आहे की नॉर्मली काय की आपण चाकू वापरतो, थोडा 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 कट करू म्हणून खर्च थोडा थोडा करून शक्य असेल, आपल्याला जर शक्य असेल तर आपल्याला वाटत असेल आपल्याला कर्ज जे आहे ते कमी व्हावं असेल तर असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही सगळ्यात पहिले हे जे खर्च जे आहेत, एक्सपेन्सेस जे आहेत त्याच्यावर तलवारीने वार करायला पाहिजे आणि तेवढं कमी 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 करणं फार गरजेचं आहे.
Nice curved.
आता ह्याच्यामध्ये तर म्हणजे मला काय म्हणायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो की खर्च जे आहे तलवारीवर म्हणजे काय, तुमचे अनावश्यक असलेले खर्च जे आहेत ते तुम्ही बंद करायला पाहिजेत. अनावश्यक खर्च जे आहेत ते तुम्ही बंद करायला पाहिजेत. ते बंद करणं फार फार गरजेचं आहे, कारण की जेवढे तुमचे खर्च कमी असतील तेवढे तुम्ही जास्तीत जास्त बचत करू शकता. आता लहान मोठे इन्शुरन्स जो आहे, हेल्थ इन्शुरन्स जो आहे तो करणं फार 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 म्हणजे फार गरजेचं आहे. हेल्थ इन्शुरन्स अशी वस्तू आहे की ती तुमची इमर्जन्सी फंड आहे, इमर्जन्सी फंड आहे. हा जो हेल्थ इन्शुरन्स जो आहे तो इमर्जन्सी फंड आहे. आणि कारण की काय असतं की काही काय प्रॉब्लेम झाला, hospitalisation झालं तर लगेच पैसे उभं करण्यासाठी तुम्ही काय करता, परत मित्रांकडनं, नातेवाईकांकडनं तुमची सेव्हिंग सगळे सगळे सगळं जे ते त्या त्या इमर्जन्सी सिच्युएशनला कंट्रोल करण्यासाठी त्याचे वापरता.
I have no idea what that Well, well, well. If it isn't the teacher's pet.
आणि नंतर जेव्हा तुम्ही त्या सिच्युएशनमधून त्या फेसमधून बाहेर पडता त्या वेळेला तुमच्या लक्षात येतं, अरे माझी सेव्हिंग सगळी गेली. ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपल्याला हेल्थ इन्शुरन्स हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आज हेल्थचे इश्यू जे आहेत ते नॉर्मली असतात आणि हे हेल्थचे इश्यू कंट्रोल करण्यासाठी इन्शुरन्स घेणं, कमीत कमी तुम्ही ई एम आयचा इन्शुरन्स घ्या, मंथली इन्शुरन्स घ्या, पण हा इन्शुरन्स घेणं अतिशय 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 महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय ही अशी गोष्ट आहे की पाऊस पडतोय, पाऊसला पावसाला कंट्रोल करण्यासाठी मित्रांनो ऐका, पावसाला कंट्रोल करण्यासाठी छत्री आवश्यक असते आणि ही छत्री म्हणजे ही छत्री म्हणजे तुमचं आयुष्यातलं, तुमच्या फॅमिली मेंबरसाठी, तुमच्या कुटुंबाच्या सदस्यांसाठी हे एक अतिशय महत्त्वाची छत्री आहे. मित्रांनो, हे हेल्थ इन्शुरन्स जे आहे ते पाऊस पडण्याच्या अगोदर आवश्यक असलेली, आपल्यासाठी आवश्यक असलेली छत्री आहे. ती छत्री ठेवणं फार फार गरजेचं आहे. आता आपण पुढे जाणार आहोत तो म्हणजे दुसरा एक महत्त्वाचा ह्याच्यामध्ये विषय मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडू इच्छितो ह्या व्हिडिओद्वारे की कर्ज कंट्रोल करण्यासाठी तुमच्याकडे जे अननेसेसरी आयटम असतील, अननेसेसरी गुड्स आहेत, अननेसेसरी वस्तू आहेत ज्या तुमच्या घरी पडून आहेत, त्या विका, त्या विका, ओ एल एक्समध्ये विका, जुन्या वस्तू विका आणि त्याचे पैसे जे आहेत त्याच्यामध्ये छोटे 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 तुमचे जे कर्ज आहेत कोणाच्या मित्रांचे ते तुम्ही क्लिअर करा, ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुमचा टी व्ही असेल, फ्रीज असेल, जुने मोबाईल्स असतील, नवीन मोबाईल तुम्ही घेतले, जुने मोबाईल तुमच्याकडे ते चालेत पडलेत, अशा ज्या गोष्टी आहेत, एखादी टू व्हीलर जुनी असेल, जुनी सायकल असेल, जुन्या पुस्तकं असतील, अशा ज्या गोष्टी असतील त्या तुम्हाला जर आवश्यक नसतील त्या त्या तुम्ही विका. त्या अशा बऱ्याच ॲप्स आहेत, ऑनलाईन बरेच ॲप्स आहेत, ओ एल एक्स सारखे ॲप्स आहेत की जिचे शंभर रुपयापासून, पन्नास रुपयापासून, दोनशे रुपयापासून विक विकली जाते, ती लाखो रुपयापर्यंत वस्तू जी आहे ती विकली जाते. अशा ओ एल एक्सचा तुम्ही वापर करा आणि तुमच्या वस्तू ज्या आहेत, जुनी कपाट असतील, काही कुकर्स वगैरे असतील, काही भांडीकुंडी असतील, ज्या तुम्हाला वाटतं की त्याची काय आवश्यकता नाही, कशाला आपण ठेवलं, हां ठेवलं आहे, अशा ज्या गोष्टी आहेत ना, तुमचं एक बटन ओ एल एक्सला फक्त एक ॲड ते तुमचे पैसे जनरेट करू शकतो की ज्या पैशाचा वापर तुम्ही तुमच्या लहान सहान छोट्या मोठ्या कर्ज करणं कर्ज परतफेडीसाठी करू शकता. मित्रांनो, ह्या व्यतिरिक्त मी तुम्हाला तुमची एक ॲक्शन अतिशय त्याच्यामध्ये अतिशय अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर जर आपण पुढे गेलो तर बेसिकली काय होतं की हजबंड वाईफ दोन्ही आज आजच्या ज्या आहेत आपल्या जीवनामध्ये, आपल्या रेग्युलर स समाजामध्ये किंवा आपण ज्या शहरांमध्ये राहतो, सिटीमध्ये ज्या आहेत, मेट्रोपॉलिटन सिटी आहे, या सिटीमध्ये नॉर्मली हजबंड वाईफ दोन्ही आज आजच्या ज्या आहेत आपल्या जीवनामध्ये, आपल्या रेग्युलर स समाजामध्ये किंवा आपण ज्या शहरांमध्ये राहतो, सिटीमध्ये ज्या आहेत, मेट्रोपॉलिटन सिटी आहे, या सिटीमध्ये नॉर्मली काय असतं, हजबंड वाईफ दोन्ही दोघंच्या दोघं जॉब करत असतात. तर दोघांपैकी नॉर्मली माहिती की एक जण खर्च करतो, एकची सेव्हिंग होते. दोघांच्या अंडरस्टँडिंगमधून तुम्ही तुमचे कर्ज जे आहे ते क्लिअर करता. आणि त्याच्यानंतर जर समजा आता एखादा व्यक्ती आहे तो कमव एकटाच कमवते फॅमिलीमध्ये, तर त्या व्यक्तीने काय करावं, त्या व्यक्तीने दुसरं इन्कम सोर्स स्वतःहून जनरेट करावा, स्वतःहून तो क्रिएट करावा आणि त्या सेकंड इन्कम सोर्स थ्रू जेवढे शक्य आहे तेवढे पैसे कमवण्याचा प्रयत्न करून ते कर्ज जे आहे ते फेडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा.
Pardon for what?
तर आता हे जे इन्कम सोर्स जे आहे ते इन्कम सोर्समध्ये तुम्ही काही करू शकता. तुम्ही शनिवारी रविवारी कुठे जॉबला जाऊ शकता, पार्ट टाईम करू शकता, डाटा एंट्री करू शकता, त्याच्यानंतर इन्शुरन्स एजंट होऊ शकता, टूर गाईड होऊ शकता, फ्रीलान्सर करू शकता. तुमच्या तुमच्या नॉलेजमध्ये, तुमच्या माहितीमध्ये, तुमच्या ज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करून तुम्ही सेकंड सोर्स जो आहे तो क्रिएट करू शकता.
Being a real estate agent takes a lot of intellect.
आणि त्याच्या थ्रू तुम्हाला अपेक्षा नसेल, कधी काय होतं की आपल्या सॅलरीपेक्षा आपला जो सेकंड सोर्स जो आहे तो जास्तीत जास्त इन्कम क्रिएट करून देतो, जास्तीत जास्त इन्कम जो आहे तो क्रिएट करून देतो. परंतु आपण विचार करायला पाहिजे, तो महामार्ग शोधणं फार फार गरजेचं आहे की ज्या महामार्गातून हे जे कर्ज जे आहे ते आपण कसं कंट्रोल करू शकतो, कमीत कमी करू शकतो, याचा जास्तीत जास्त विचार जो आहे तो आपण करणे गरजेचं.
जर आपण आहे.
हा जो आता विषय जो आपल्याला चाललेला आहे तो विषय चाललेला आहे कर्ज आणि ते कर्ज कर्ज जे आहे ते कंट्रोल कसं करावं, हा विषय आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण परत वेगळ्या पद्धतीने मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये तुम्हाला जे काय सांगायचं आहे, कमेंट्स वगैरे तुम्हाला काय द्यायचे असतील, तुम्हाला व्ह्यूज असतील, सबस्क्राईब करायचं तर नक्की करा. कमेंट्स काय असतील तरी सांगा, ह्याच्यामध्ये आणखी काय चेंजेस वगैरे करायचे असतील तरी तुम्ही सांगा, त्याचं मी डेफिनेटली स्वागत करीन. आणि हा जो व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्ह्यू करा अशी मी विनंती करतो. आता जो आहे विषय जो चाललेला आहे हा विषय चाललेला आहे लोन कर्ज फेडीबाबतचा हा जो आहे व्हिडिओ आहे आणि ह्याची ज्या व्यक्तीला जास्तीत जास्त आवश्यकता असेल त्या व्यक्तीला तुम्ही शेअर करा, तो त्यांना पाठवा, त्यांना दा-, त्यांना समजू द्या की कर्ज जे आहे ते कंट्रोल करण्यासाठी त्यांना त्याच्या त्या कर्जावर नियंत्रण करण्यासाठी आपण जास्तीत जास्त कसा प्रयत्न करू शकतो. ह्यासाठी प्रयत्न ह्या, ह्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो मी माझ्या मित्रांसाठी आणि त्यांच्या मित्रांसाठी जो आहे तो बनवलेला आहे. आणि अतिशय महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगू इच्छितो तो म्हणजे की ह्याच्यामध्ये तुम्ही शांत बसू नका.
तुम्ही लोन घेतलेला आहात, तुम्ही शांत अजिबात बसू नका. तुम्ही बँकांना कॉन्टॅक्ट करा, ज्यांचे पैसे घेतलेले त्यांना त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा, त्या बँकेशी संवाद साधा, मॅनेजरशी संवाद साधा. हे जे लोक आहेत त्यांच्याशी कम्युनिकेट करा, त्यांना सांगा की माझा Problem चालला आहे, त्यांना रायटिंगमध्ये इन्फॉर्मेशन द्या की माझी अशी सिच्युएशन आहे, मी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मी तुमचं कर्ज फेडण्याचा प्रयत्न करीन.
We need to talk.
आणि परंतु एक कर्ज जर तुमच्याकडे आहे ते तुम्ही क्लिअर करण्यासाठी दुसरं कर्ज अजिबात घेऊ नका, दुसऱ्या कर्जाच्या गर्देमध्ये परत पडू नका अशी मी तुम्हाला विनंती करेन. तुम्ही जरा जेव्हा बँक मॅनेजरशी बोलाल किंवा बँकांच्या लोकांशी बोलाल त्यावेळेला तुम्ही ते टेन्युअर जे आहे त्याचा पिरियड जो आहे त्या लोनचा वाढवण्याचा जास्त प्रयत्न करा आणि त्यांना रिक्वेस्ट करा की मी जेवढं शक्य असेल तेवढं लवकरात लवकर मी लोन जे आहे ते करेन. म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही शांत बसू नका. मोबाईल लोकांचे मोबाईल जे आहेत ते जेव्हा त्यांचे दे ज्यांचे पेमेंट ज्यांचं लोन घेतलेलं आहे, ज्यांचं तुम्ही कर्जदार आहात त्यांच्याशी कम्युनिकेट करा, त्यांना रिक्वेस्ट करा. तुम्ही लोन लोन त्यांचे जे अमाऊंट घेतलेलं आहे ते तुम्ही त्यांना परत फेडण्यासाठी प्रयत्न करा. प्रयत्न करत आहात त्यांना परत परत निक्षून सांगा, त्यांचा आत्मविश्वास तुम्ही जिंका आणि मग थोडा वेळ असा काढा आणि वेळ काढल्यानंतर तुम्हाला काही ना काही मार्ग देव नक्कीच देईल. या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी जास्तीत जास्त लोकांना तुम्ही शेअर करा अशी मी विनंती करतो. आणि लोन जे आहे ना, हे कर्ज जे आहे ना, हे आयुष्यातलं प्रत्येक माणसाच्या आयुष्यातलं अप अँड डाऊन असतं. पर तेव्हा लास्ट जो निर्णय निर्णय मला हे म्हणायचं लास्ट निर्णय नाही आपला, लास्ट निर्णय नाही आपला. कर्ज ही आयुष्यातली फेज आहे, ती प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या वर्षी ती फेस करावी लागते, ती फेस करावी लागते. परंतु हा फेस आहे तो फेस आज ना उद्या एक वर्षाने, दोन वर्षाने, तीन वर्षाने तो कमी होईल. तुम्ही पेशन्स ठेवणं फार गरजेचं आहे, लोकांनी कम्युनिकेट करणं फार गरजेचं आहे आणि खर्चावर जेवढा जास्तीत जास्त तुम्ही त्याच्यावर कंट्रोल करू शकता, नियंत्रण करू शकता, तितक्या जास्तीत जास्त लवकर तुम्ही ह्या लोनच्या अंधा अंधकारमय जगातून बाहेर पडू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.